शेतामध्ये थोडीशी मेथीची भाजी लावली आणि ती मस्त उगवून आली आहे. सीताफळाच्या बागेमध्येच ही परसबाग केलेली आहे. सीताफळं रोज एक दोन एक दोन खाणं चाललंय. अमराईमधलं गवत काढायचं काम चालू होतं. आठवड्यातले एक दोन दिवस असे जरा निवांतच असायला हवे, शहरापासून लांब दगदगीचं जीवन सोडून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा समाधानी आणि सुखी राहता आलं पाहिजे. अंडी गोळा केली आणि त्यानंतर ऊन उतरल्यावरती आजींना म्हटलं मला एक विळा बांधून द्या बांबूला, कारण की भरपूर सारे नारळ मला हवे होते. बांबू घेतला आणि नारळ पाडायला सुरुवात केली. फॉर the first time मी जवळपास पस्तीस नारळ काढले. त्यानंतर मला एक पेरू दिसला, मग मी तो पेरू खाल्ला आणि घासाच्या शेतामध्ये आजी फोन विसरून आल्या. फोन घेतल्यानंतर आज जुकिनीच्या शेतामध्ये स्टिकी ट्रॅप लावले. आता छोट्या छोट्या जुकिनी यायला सुरुवात झाली आहे. लवकरच आपण याचं हार्वेस्टिंग चालू करणार. इव्हिनिंगला मस्त गार्डनमध्ये चिल टाइम स्पेंड केला. तर भेटू उद्या.